सांगितले, डोक्याचा पदर खांद्यावर घ्या, डोईवरचा पदर खांद्यावर घ्या, आणि पदर खांद्यावर घेतल्याशिवाय कमरेला काय खवता येत नाही आणि स्त्रियांच्या स्त्रियांच्या सुखाचा न्याय मागता येत नाही. हे चंद्रभागेच्या वाळवंटावर पहिला न्याय निवाड्याचं भांडण जिनं केलंय ती संत जनाबाई आहे. डोईचा
आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, खांद्यावरी.
काय धाडस आहे संतांचं. दारातल्या कुत्र्याला खंडोबा म्हणून पूजायचे, महादेवाचा नंदी म्हणून बैलाला ओवाळायचे, तेहतीस कोटी देवांची आई म्हणून गायीची आरती करायची. आणि त्याच वेळेला एखादं हाडामासाचा माणूस दलित अस्पृश्य म्हणून किंवा स्त्री म्हणून जर वावरू लागलो तर त्याला लात मारून हुसकून देत होते. या धर्माच्या विरोधात प्रचंड मोठी संग्राम लढाई जिथे झाली ते चंद्रभागेचा वाळवंट आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी वारकरी संप्रदायावर कधी टीका नाही केली. त्याने तुकोबांचे अभंग पेपरला लिहिले. ज्ञानेश्वरीची पहिली एक ओळ रोज ज्ञानेश्वरीची एक ओळ बहिष्कृत भारत नावाच्या पेपरवर बाबासाहेब लिहित होते. वारकरी संप्रदाय एवढा पवित्र संप्रदाय जगात कोणताच नाही असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात हे त्यातलं खरं तथ्य आणि वरवार. म्हणून आपल्याला प्रबोधित करण्यासाठी मला आपण बोलवलं. एक प्रकाश भाऊ नाही का, प्रकाश भाऊ कोण? तुम्ही. आणि दुसरे वा बघा ना, बाबांनी नाव किती छान दिलं, ज्ञानोबा रायांचं, ज्ञानदेव. याचं कारण आहे हो, रामजी बाबा रोज विण्यावर भजन करायचे, रोज. कबीरपंथी होते, निर्गुण निर्विकार विश्वा एवढ्या विठ्ठलाची तुकोबाने जी पूजा केली तीच पूजा रामजी बाबा करायचे. म्हणून म्हणून भीमाबाई पोटी जन्मून भीमराव झाला पावन, रामजी बाबाची कृपा ही पूर्ण, आले भीमात बुद्धाचं ज्ञान. आणि पण कबीर पंथाचे विचार भावले भावले भावले. बाबासाहेब अमेरिकेला गेले, नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला. हो.
किती अंत घ्यायचा तुमचा. वास्तविक तुम्हाला दोन खुर्च्या दिल्या पाहिजे होत्या आणि खुर्चीवर बसून मस्त करायचं, कसं उभं राहावं लागतं लोकांचं. हे नियम, हे हा पण एक नियमच आहे. तेव्हा माफी करा राहुल महाराज, काही गोड आवाज आहे ना राहुल महाराजांचा, एकदा टाळे वाजवा जोरात. शांताराम महाराज तुम्ही लय कोकिळ आहे, गोड साधे साधे भादे. आणि हे तर कीर्तनकार आहे बरं का उत्कृष्ट, रमेश महाराज आव्हाड यांच्यासाठी टाळे वाजवा एक. म्हणजे चौरंगी चिरा आहे, मागून पुढून कुठं नाही चाला. हा ना, इकडे वाजवा, इकडे वाजवा, इकडे वाजवा, तिकडं नाही वाजवा, इकडंच वाजवा. कीर्तनकार उत्कृष्ट आहे, त्यांची भाषा चांगली आहे आणि आपल्या भागामध्ये त्यांची कीर्तनं झाली पाहिजेत. रमेश महाराज आव्हाड, सामाजिक समतेचं बोलणारं दुसरं एक व्यक्तिमत्व म्हणजे रमेश महाराज आव्हाड. ते आज माझ्याबरोबर आले, त्यांना वेळ होता म्हणून. आमचे दापूरकर पण तामस.